Welcome to my channel Saptapadi special Marathi ukhane. सप्तपदीच्या प्रत्येक पावलांचा अर्थ आहे गहिरा. डॅश डॅश रावांच्या संसारी हसरा माझा चेहरा. सर्वांच्या साक्षीने अग्नीला फेरे घेतले सात. जन्मोजन्मीचे नाते जुळले मिळाली रावांची साथ. सात जन्माच्या जुळल्यात गाठी. डॅश डॅश रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी. इंद्रधनुष्याच्या सप्तरंगी आभाळाची शोभा वाढते. डॅश डॅश रावांच्या हातात हात घेऊन मी आज सप्तपदी चालते. कोणत्याही रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे. अग्निनारायणाच्या साक्षीने रावांसह घेतले मी सात फेरे. सप्तपदीसाठी चालते मी पावले सात. रावांना देईन मी पदोपदी साथ. सीता लाजली पाहून श्रीरामाला शिवधनुष्य पेलताना. रावांचे झाले मी आज सप्तपदी चालताना. चिमुकल्या ओढ्यांची झाली विशाल नदी. रावांसोबत केली मी आज सप्तपदी. सप्तपदीचे सात वचने निभवून एकमेकांसाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्या आग्रहासाठी. सप्तपदीची सात पावले ही सात जन्माची ठरावेत. डॅश डॅश रावांसोबत मी जन्मोजन्मी असावी. ओंजळ भरली प्रेमाने ओटी भरली सुखाने. रावांचे नाव घेते सप्तपदी चालते आनंदाने. नवनवीन छान छान उखाणे पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.